कधी असा विचार केला आहे का, आपण मोबाईलशिवाय किती वेळ राहू शकतो? एक तास, अर्धा दिवस की काही मिनिटही नाही. सकाळची सुरुवात अलार्मसाठी मोबाईल हातात घेऊन होते आणि दिवसाचा शेवट इंस्टाग्राम स्टोरी स्क्रोल करत. आपण नकळत मोबाईलच्या कैदेत अडकलोय आणि ही कैद ही आपल्या मनाच्या, शरीराच्या आणि नात्यांच्या थकव्याची खरी कारण ठरू लागली. पण आता आपण मोबाईलचा वापर कमी करू शकतो. अगदी तंत्रज्ञानाचा वापर करतच तंत्रज्ञानापासून सुटका करून घेणारा उपाय होय, आणि तो उपाय म्हणजे डिजिटल डिटॉक्स, म्हणजे मोबाईलपासून जाणीवपूर्वक सुट्टी घेणं. ती कशी, तर हाच विषय आज आपण उलगडणार आहोत. का करावा डिजिटल डिटॉक्सचा वापर, कोणती ॲप मदतीला येतात आणि हे सगळं तुमच्या आयुष्यात काय बदल घडवून आणू शकतात तेच आपण सविस्तर पाहूया. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. तर डिजिटल डिटॉक्स ॲप काय आहेत ते नेमकं समजून घेऊया. आयफोन आणि अँड्रॉइड मोबाईलवर चालणारे अनेक ॲप सध्या ॲप स्टोअरमध्ये उपलब्ध आहेत. मोबाईल किंवा एकूणच स्क्रीन टाइम कमी करण्यासाठी आणि डिजिटल उपकरणांवरच अवलंबित्व कमी करण्यासाठी मदत करणारे हे ॲप असतात. म्हणजेच त्यांचा उद्देश मोबाईलच्या स्क्रीनपासून दूर नेऊन आपला वास्तविक जीवनाशी संबंध वाढवणे हा असतो. गुगल प्ले स्टोअरवरील एका अशाच डिजिटल ॲपबाबत असं म्हटलं आहे की स्वतःशी तसेच इतरांशी आणि जगाशी पुन्हा मैत्री करण्यासाठी मोबाईल बरोबरची मैत्री जरा कमी केली पाहिजे असं देखील म्हटलंय. तुम्ही सारखे फोनवर असता का? तुम्हाला जगापासून दूर जाण्याची भीती वाटत आहे का? नेटवर्क मिळालं नाही तर तुम्ही घाबरता का? तसं असेल तर डिजिटल डिटॉक्सची वेळ आली आहे असं समजा, असं एका ॲपनी म्हटलं आहे. मुळात हे ॲप विशिष्ट कालावधीसाठी फोन बंद करतात. हा वेळ दहा मिनिटांपासून ते दहा दिवस, एक महिना किंवा त्याहून जास्तही असू शकतो. फोन किती वेळ बंद ठेवायचा आहे हे तुम्ही स्वतः ठरवू शकता. या दरम्यान सर्व सोशल मीडिया ॲप देखील बंद राहतील आणि फक्त आपत्कालीन कॉलची सुविधा उपलब्ध असेल. काही ॲप फोन कॉल करण्याची परवानगी देतात आणि काही कॉलच्या वेळेची मर्यादाही ठरवतात. पण त्याचवेळी डिजिटल डिटॉक्स ॲप निवडताना सावध असणे देखील महत्त्वाचे. डिजिटल डिटॉक्स ॲप नेमके कसे काम करतात ते आपण पाहूया. आत्ताच सांगितल्याप्रमाणे हे ॲप मोबाईल फोन ठराविक काळासाठी बंद करतात, पण काही ॲप कोणते सोशल मीडिया ॲप बंद करायचे आणि कोणते नाही हे निवडण्याची परवानगी देखील देतात. याबद्दल एका मुलीने डिजिटल डिटॉक्स ॲपचा वापर केला आहे आणि तिला काय अनुभव आला आहे ते तिने सांगितलं आहे. ती म्हणते की मी स्वतः अनुभवलं आहे. एकदा सुट्टीच्या दिवशी मी काही वेळ फोनपासून ब्रेक घेण्याचा निर्णय घेतला. एका ॲपच्या मदतीने जवळपास तीन तास मी फोन डिटॉक्स मोडवर ठेवला, पण सवयीनुसार मी फोन हातात घेऊन पाहिला तर स्क्रीनवर काही मनोरंजक संदेश सल्ल्याच्या स्वरूपात मला दिसले. त्यात तुम्ही फिरायला जाऊ शकता, तुम्ही तुमचे आवडते पदार्थ बनवू शकता, तुम्ही कुटुंबासोबत बसून चहा घेत वेळ देखील घालवू शकता, तुम्ही बागकाम करू शकता, असे अनेक मेसेज स्क्रीनवर येत राहिले. त्यामुळे मी फोन खाली ठेवला. खरं तर हे तीन तास दिवसातील सर्वात अर्थपूर्ण तास ठरले. माझ्या मनाला, मेंदूला थोडी विश्रांती मिळाली आणि मलाही शांत वाटलं. हा त्या मुलीचा अनुभव आहे. पण या डिजिटल डिटॉक्सची नेमकी गरज का आहे ते आपण पाहूया. डिजिटल डिटॉक्स ॲप हे फोनचा वापर हा अत्यंत गरजेच्या कामापुरताच मर्यादित करतात. इंग्रजी वृत्तपत्र द हिंदूमधील एका वृत्तपत्रानुसार भारतात शहाऐंशी टक्के प्रौढ हे स्मार्टफोन वापरतात. त्यापैकी तीस टक्के लोक दररोज सुमारे सहा तास स्क्रीनवर घालवतात. मित्रांशी संपर्कात राहण्यासाठी असो किंवा सोशल मीडियावर, यूट्यूबवर मनोरंजनासाठी किंवा गेमिंग साईटवर असो. रेडसियर स्ट्रॅटेजीच्या दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार भारतात सरासरी स्क्रीन टाइम हा सात पूर्णांक तीन तास आहे. असा जास्त स्क्रीन टाइम हा शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. आपण अनेकदा कुटुंबासह एकाच घरात राहूनही स्वतःला त्यांच्यापासून वेगळं केलेलं असतं, असं कुटुंब मानसशास्त्रज्ञ जसलीन गिल म्हणतात. त्यांच्या मते मूळ मानवी स्वभाव हा एकटा नव्हे तर समाजात राहण्याचा आहे. समाजासाठी सुरुवात मानवांच्या एकत्र राहण्याच्या प्रवृत्तीपासूनच झाली, पण अनावश्यक स्क्रीन टाइम आपल्यावर मर्यादा घालत आहे. त्यामुळे प्रियजनांशी बोलण्याऐवजी आपण फोनवर वेळ घालवतोय. तसेच मेंदूशी संबंधित अनेक आजार एकाकीपणाशी संबंधित असतात. तुम्ही तुमचे दुःख किंवा समस्या कुणालाही शेअर करत नाही आणि अशा बाबतीत मदतीसाठी ए आय सारख्या गोष्टींवर अवलंबून राहता, तेव्हा परिस्थिती मानसिक आजारात बदलते. मानवी विकास हा परस्पर संवाद, अनुभव आणि विचारांच्या देवाणघेवाणीशी जोडलेला आहे. तो आता बराच कमी झाला असल्याचं देखील त्या सांगतात. निरोगी मन आणि निरोगी शरीराबद्दलही त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आहे की मानवी मेंदू एवढा शक्तिशाली आहे की तो माणसाला आजारीही बनवू शकतो. तसंच जर कोणी आजारी असेल तर त्याच्या आत्मशक्तीने तो निरोगी राहण्याच्या दिशेने देखील वाटचाल करू शकतो. पण एकटेपणा बराच काळ राहिला तर लोक मानसिक आजारांसोबत शारीरिक आजारांना देखील बळी पडतात असंही त्या सांगतात. त्यामुळे डिजिटल डिटॉक्स म्हणजे केवळ मोबाईलपासून दूर जाणं नाही, तर स्वतःजवळ पुन्हा परत नाही. एक अशी विश्रांती जी तुमच्या मनालाही ताजंतवानं करते आणि नात्यांनाही नवसंजीवनी देते. मोबाईल नक्की वापरा, पण मोबाईलचा गुलाम बनू नका. दररोज थोडा वेळ डिजिटल विश्रांतीपासून घ्या आणि त्यावेळेत स्वतःमध्ये, आपल्या लोकांमध्ये, आपल्या छंदांमध्ये पुन्हा एकदा हरवून जा. कारण शेवटी मोबाईलने जग जवळ केले असले तरी त्या जगात आपली स्वतःची जागा ही गमावून देऊ नका. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा.